नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. जगबुडी नदीनं ओलांडली धोक्याची पातळी, खेड शहरावर पुराचं संकट कायम, खेड दापोली मार्ग बंद. भोस्ते घाटात ओव्हरटेक करत येणाऱ्या कारला वाचवण्याचा प्रयत्न करत असताना ट्रक उलटून अपघात. मिर्या बंधाऱ्याला भगदाड, किनाऱ्यावर अजस्त्र लाटांचं तांडव, रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण. संपूर्ण राज्याला हेवा वाटेल असं स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र पुन्हा उभे करू, आमदार योगेशदादा कदम. सविस्तर वृत्त. गेल्या काही दिवसापासून सततधारपणे कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे खेड शहरालगत वाहणाऱ्या जगबुडी नदीनं पुन्हा एकदा धोक्याची पातळी ओलांडली. यामुळे खेड शहरावर पुराचं संकट कायम असून खेड दापोली हा मुख्य मार्ग बुधवारी रात्री पाणी रस्त्यावर आल्यामुळे बंद झाला. खेड तालुक्यात संततधारपणे कोसळणाऱ्या मुसळधार पावसानं तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं. दुथडी भरून वाहणाऱ्या जगबुडी नदीनं बुधवारी रात्रीच धोका पातळी ओलांडल्यामुळे शहरातील व्यापाऱ्यांची आपलं साहित्य सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी लगबग सुरू झाली. यातच रात्री उशिरा शहरातील व्हॉट्सअप ग्रुपवर तालुक्यातील चाटव विभागात ढगफुटी सदृश पाऊस झाल्याचे मेसेज फिरू लागल्याने शहरातील नागरिक तात्काळ सावध झाले. प्रशासनानं देखील भोंगे वाजवून आणि सोशल मीडियावर संदेश देऊन नागरिकांना सावध राहण्याच्या सूचना दिल्या. संध्याकाळपासूनच मुसळधार कोसळणाऱ्या पावसानं खेड दापोली मार्गावर पाणी आल्यामुळे हा मार्ग वाहतुकीसाठी बंद झाला. जगबुडी नदीची वाढलेली पाणी पातळी आणि पावसाचा इशारा यामुळे तालुक्यातील बहुतांशी शाळांना सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या. तर जगबुडी नदीचं पाणी पात्राबाहेर पडल्यामुळे तालुक्यातील खाडीपट्टा विभागातील गावांचा शहराशी असणारा संपर्क तुटला. पावसाचा जोर कायम राहिल्यास खेड शहरात पुन्हा एकदा म्हणजे तिसऱ्यांदा शहराला पुराचा धोका निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
गुरुवारी सकाळपासूनच खेड शहरात जोरदार वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. जोरदार सुटलेल्या वाऱ्यामुळे शहरात समर्थ नगर येथे महाकाय झाड उन्मळून पडलं. हे झाड उन्मळून पडल्यामुळे परिसरातील विद्युत तारा तुटून पडल्याने वीज पुरवठा खंडित झाला. तर हे महाकाय झाड समर्थ नगर येथील धान्याच्या गोडाऊनजवळ पडलं असून या ठिकाणी धान्य उतरवण्यासाठी उभ्या असलेल्या ट्रकवर कोसळलं. सुदैवानं या दुर्घटनेत ट्रकचं नुकसान झालं नाही. धान्य उतरवण्यासाठी आलेले अन्य ट्रक देखील या ठिकाणी उभे होते. हे झाड बाजूला कोसळल्यानं मोठा अनर्थ टळला. खेड तालुक्यात गुरुवारी सकाळपासूनच मुसळधार पावसासह वादळी वाऱ्यानं हजेरी लावली. यामुळे खेड शहरातील शासकीय धान्य गोदामाजवळ झाड कोसळलं, तर लोटे येथे कविता विनोद सराफ हायस्कूल समोरील झाड कोसळून शाळेची संरक्षक भिंत कोसळली. ज्या वेळेस हे झाड कोसळलं त्यावेळेला या ठिकाणी शाळा चालू होती. मात्र सुदैवानं हे झाड संरक्षक भिंतीवर कोसळल्याने मोठा अनर्थ टळला, अन्यथा मोठा अनर्थ घडण्याची शक्यता होती. मुंबई गोवा महामार्गावरील भोस्ते घाटात गोव्याहून मुंबईच्या दिशेनं जाणारा ट्रक रस्त्याच्या शेजारी उलटल्याने गुरुवारी दुपारी अपघात झाला. महामार्गावर बनवण्यात आलेल्या डायव्हर्शनमुळे हा अपघात घडल्याचं सांगितलं जात आहे. मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या ट्रकनं समोरून ओव्हरटेक करत येणाऱ्या कारला वाचवण्याचा प्रयत्न करत असताना हा अपघात घडल्याचं सांगितलं जात आहे. दर पावसाळ्याप्रमाणे यंदाही रत्नागिरी शहरानजीकच्या मिऱ्या किनाऱ्यावर राहणाऱ्या नागरिकांना समुद्राच्या अजस्त्र लाटांची धास्ती आहे. समुद्राच्या उंच लाटा या बंधाऱ्याला धडकून पलीकडे वस्तीच्या दिशेने येत आहेत. सातत्यानं पडणाऱ्या पावसामुळे आणि जोरदार वाऱ्यामुळे समुद्र खवळलेला असून जोरदार लाटांचा प्रहार किनाऱ्यावर होत आहे. नुकत्याच झालेल्या आषाढ पौर्णिमेला समुद्राच्या उंच लाटा या बंधाऱ्याला धडकून पलीकडे वस्तीच्या दिशेने येत आहेत. सातत्यानं पडणाऱ्या पावसामुळे आणि जोरदार वाऱ्यामुळे समुद्र खवळलेला असून जोरदार लाटांचा प्रहार किनाऱ्यावर होतोय. नुकत्याच झालेल्या आषाढ पौर्णिमेला उधाणलेल्या समुद्राच्या लाटांच्या जोरदार धडका मुरुगवाडा ते मिऱ्या दरम्यान किनाऱ्यावर असणाऱ्या बंधाऱ्याला होत होत्या. त्यामुळे या लाटांच्या माऱ्यानं बंधाऱ्याला भगदाड पडलंय. या बंधाऱ्याचे दगड लाटांच्या माऱ्यानं समुद्रात सरकत आहेत. त्यामुळे पडलेल्या भगदाडातून पाणी आत नागरी वस्तीच्या दिशेने येत आहे. मिऱ्या ते मुरुगवाडा दरम्यान बंधाऱ्याचं काम सुरू असून त्यातील शंभर ते दोनशे मीटरचं काम शिल्लक आहे. या शिल्लक असलेल्या ठिकाणीच आता भगदाड पडलंय. या भागातील काम पाऊस कमी झाल्यानंतर सुरू केलं जाणार असून पुढील पावसाळ्यात या भागाला धोका जाणवणार नाही. परंतु यावर्षीचा पावसाळा येथील नागरिकांना भीतीच्या छायेखालीच घालवावा लागणार हे मात्र निश्चित.
रायगडमध्ये पावसाचा जोर कायम आहे. रात्रीपासून कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे सावित्री नदीच्या पाण्यात वाढ झाल्यानं आज सावित्रीनं धोका पातळी गाठली आहे. महाड येथील भोईघाट परिसरात पाण्याच्या पातळीत वाढ होताना दिसते. शहरातील नागरिकांना धोक्याची घंटा वाजवत महाड नगर परिषदेकडून सावधानतेचा इशारा देण्यात आलाय. कोकणातील सर्वाधिक दीर्घकाळ बंद असलेल्या रत्नागिरी जिल्ह्यातील खेड येथील स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्राच्या दुरुस्ती करून कायापालट करण्यासाठी आमदार योगेशदादा कदम यांनी आठ कोटी रुपये राज्य सरकारकडून मंजूर करून घेतले असून हे काम देखील सुरू झालं आहे. बुधवारी सायंकाळी आमदार योगेशदादा यांनी या कामाची अधिकाऱ्यांसह पाहणी करून सूचना दिल्या. खेड शहरात शिवसेनेच्या सत्ता काळात पालिकेमार्फत उभारण्यात आलेलं स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र नादुरुस्त होऊन गेले अनेक वर्ष बंद होतं. दरम्यान स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांचे पुत्र उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देखील होते, परंतु या सांस्कृतिक केंद्राचा पडदा त्यांना देखील उघडता आला नाही. मात्र गेल्या सहा महिन्यामध्ये वेगानं दुरुस्ती आणि कायापालट करण्याचं काम सुरू झालंय. या कामासाठी आठ कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला असून आगामी कालावधीत त्यांचं संपूर्ण रूप पालटण्याचा प्रयत्न आमदार योगेशदादा यांनी केलाय. बुधवारी सायंकाळी आमदार कदम यांनी या कामाची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत मुख्य अधिकारी महादेव रोडगे, पालिकेचे अधिकारी नागेश बोंडले, संबंधित ठेकेदार कंपनीचे अधिकारी, शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे, शहर प्रमुख कुंदन सातपुते, माजी नगरसेवक सतीश चिकणे, पांडुरंग माने, संपदा गुजराती यांच्यासह शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
खेडवासियांच्या स्वप्नातलं नाट्यगृह हे आज नवं स्वरूप घेताना आपल्या सर्वांना पाहायला मिळतंय. सन्माननीय रामदासभाईंनी रामदासभाई आमदार असताना हे नाट्यगृह उभं केलं. मध्यंतरीच्या काळामध्ये हे नाट्यगृह स्थानिक सत्ताधाऱ्यांना कदाचित ते सांभाळता आलं नाही किंवा अनेक डागडुज्या फक्त नावापुरत्या झाल्या. अनेक निवडणुका ह्या नाट्यगृहाच्या निमित्ताने किंवा नाट्यगृहाचा वापर करून लढवल्या गेल्या आणि जिंकल्या देखील गेल्या, परंतु त्याच्यावर कोणी काहीच केलं नाही. आज आपण जवळपास दहा कोटीचा निधी सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आज हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत, ते महाराष्ट्र राज्याचे नगरविकास खाते देखील त्यांच्याकडेच आहे आणि त्यांच्यामार्फत आपण हा निधी मंजूर करून आणला आहे. आंतरराष्ट्रीय स्तराचं नाट्यगृह आपल्याला लवकरच इथं उभं राहताना दिसेल. ह्या नाट्यगृहाच्या बाबतीमध्ये प्रत्येक बारकाई प्रत्येक बारीक गोष्टींकडे मी स्वतः लक्ष देतोय. त्याचं एलिव्हेशन कसं असलं पाहिजे, खुर्च्यांच्या रंगापासून ते भविष्यामध्ये ह्या नाट्यगृहाला सिव्हिलदृष्ट्या किंवा बांधकामदृष्ट्या कुठल्या कुठली अडचण येणार नाही ह्याची आपण दक्षता आत्तापासूनच घेतोय. एकदाच आपण जो खर्च करतोय त्याचं चीज झालं पाहिजे, त्याचं सोनं झालं पाहिजे ह्याची खात्री मी स्वतः घेतोय. आणि थोडा विलंब जाईल, अजून मला वाटतं चार ते पाच महिने हे काम पूर्ण पूर्णत्वास जाण्यासाठी जातील, परंतु नक्की ज्यावेळेला काम पूर्ण होईल त्यावेळेला संपूर्ण कोकणामधलं सर्वोत्कृष्ट असं हे नाट्यगृह जे स्वर्गीय मीनाताईंच्या नावाने आहे ते आपल्याला पाहायला मिळेल. आम्हाला देखील त्याचा अभिमान आहे की आमच्या कुटुंबप्रमुख मा होत्या आणि त्यांच्या नावाचं हे नाट्यगृहाला चांगलं स्वरूप आज पाहायला मिळेल, लवकरच जनतेला पाहायला मिळेल. आज मी पाहणी स्वतः अधिकाऱ्यांसोबत पाहणी केली आहे. मध्यंतरी आचारसंहिता असल्यामुळे काम सुरू असताना देखील मला ये येता आलं नव्हतं, कारण शेवटी आचारसंहितेची बंधनं होती. परंतु आज निवडणुका झाल्याच्या नंतर आज मी पाहणी केलेली आहे आणि लवकरच खेडवासियांच्या सेवेमध्ये किंबहुना कोकणवासियांच्या सेवेमध्ये खेड शहरामध्ये असलेलं हे भव्य दिव्य नाट्यगृह लवकरच जनतेसाठी खुलं होईल.
राज्य अजिंक्यपद स्पर्धेत ऐतिहासिक कामगिरी करत उपविजेता ठरलेल्या महिला संघातील खेळाडू, प्रशिक्षक आणि व्यवस्थापक यांचा खेड येथे आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. बालेवाडी पुणे येथे संपन्न झालेल्या एकाहत्तराव्या राज्य अजिंक्यपद स्पर्धेत रत्नागिरी जिल्ह्याच्या महिला संघानं उपविजेतेपद पटकावल्यानंतर या संघाचे खेड शिवसेनेच्या वतीनं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यानंतर अभिनंदन आणि स्वागत समारंभामध्ये शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. राज्य अजिंक्यपद अंतिम सामन्यात चमकदार कामगिरी केलेल्या खेडमधील समरीन बुरोटकर, सिद्धी चाळके, तस्मीन बुरोटकर, सुप्रिया थोरी, प्रतीक्षा चव्हाण यांच्यासह या विजयात आपल्या अनुभवानं रणनीती आखून आणि पुणे स्पर्धेचा वर्चस्व ठेवण्यासाठी अतुलनीय कामगिरी करणारे प्रशिक्षक दाजी राजगुरू, संघ व्यवस्थापिका संपदा गुजराती यांचाही सन्मान यावेळी करण्यात आला. रत्नागिरी जिल्ह्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच राज्य अजिंक्यपद स्पर्धेमध्ये महिलांना उपविजेतेपद मिळालं आहे. केंद्र सरकार आणि राज्य शासनाच्या योजनांपासून सातत्यानं दूर राहिलेल्या आदिवासी समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी या घटकांपर्यंत सरकारी योजना पोहोचवण्याचं काम सध्या दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये हाती घेण्यात आलं आहे. शिवसेना नेते माननीय रामदासभाई कदम यांच्या आदेशानुसार आणि दापोली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार योगेशदादा कदम यांच्या नियोजनानुसार जवळपास मागील वीस दिवसापासून सदर काम निरंतरपणे सुरू असून त्या अनुषंगानं आज दापोली तालुक्यातील वेळवी या गावी जवळपास दहा गावांमधील आदिवासी पाड्यातील सुमारे पस्तीसशे आदिवासी बंधू भगिनींना एकत्र आणून त्यांचे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेकरता अर्ज भरून घेण्यात आले. या सर्व नागरिकांच्या कागदपत्रांची पूर्तता करून घेण्याच्या हेतूनं आयोजित केलेल्या कार्यक्रमाला आज उपस्थित राहून सर्वांशी योगेशदादांनी संवाद साधला आणि योग्य ते मार्गदर्शन करून शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन उपस्थितांना केलं.
खेड तालुक्यातील खवटी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर कलशारोहण आणि गुरुवर्य काशीनाथ दळवी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी बुधवारी चोवीस जुलै रोजी सदिच्छा भेट दिली. या कार्यक्रमास भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, शिवसैनिक विष्णू कदम, उपविभाग प्रमुख सतीश बेलोसे सुर्वे, अविनाश वाडकर, स्वप्नील पाटील तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, शिवसैनिक, युवा सैनिक, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. दिनांक सतरा जुलै ते वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी चंद्रपूर येथे पार पडलेल्या राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धेत रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या आयुष जाधव यांना रत्नागिरी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत सुवर्ण पदक पटकावलं. ही स्पर्धा सातवी महाराष्ट्र राज्य कॅडेट व पुमसे चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस पंचवीस तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्र आणि तायक्वांदो असोसिएशन चंद्रपूर यांच्यामार्फत चंद्रपूर येथे घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्यातील अनेक जिल्ह्यातील स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये आयुष जाधव यांना रत्नागिरी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं. त्यांनी जिल्हा संघातून पंचावन्न किलो वजनी गटामध्ये बीड, वर्धा, लातूर, कोल्हापूर या जिल्ह्यातील खेळाडूंवर मात करत सुवर्णपदक पटकावलं. त्यानं यापूर्वी तालुका, जिल्हा आणि राज्य स्तरावरील अनेक स्पर्धांमध्ये यश मिळवलंय. या स्पर्धेमध्ये अव्वल ठरल्यानं त्याला सुवर्णपदक आणि प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आलं. या यशस्वी खेळाडूला शाळेचे तायक्वांदो प्रशिक्षक कृणाल चव्हाण यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. शाळेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी त्याचं अभिनंदन करून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र राज्याचे कर्तव्य तत्पर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आशीर्वादानं, त्याचप्रमाणे शिवसेना नेते, माजी विरोधी पक्षनेते आणि माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या आदेशानुसार खेड दापोली मंडणगड विधानसभेचे आमदार योगेशदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, अरुण कदम, शंकर कांगणे, महेंद्र भोसले आणि तमाम शिवसैनिकांच्या उपस्थितीत अनिल वामन भोसले यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह जामगे खेड येथे रामदासभाई कदम यांच्या निवासस्थानी पक्षप्रवेश केला. त्याचप्रमाणे खेड तालुका संपर्क प्रमुख या पदावर त्यांची नियुक्ती करण्यात आली. सदरची नियुक्ती ही वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाचा विचार आणि धर्मवीर आनंद दिघे यांची शिकवण याचा सक्रिय प्रचार आणि प्रसार हेतू करण्यात आली.
तालुकास्तरीय अखिल भारतीय विद्यार्थी विज्ञान मेळावा अंतर्गत वक्तृत्व स्पर्धेमध्ये खेड शहरातील श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल खेडच्या इयत्ता दहावीमधील मानसी नागेश दळवी या विद्यार्थिनीने प्रथम क्रमांक पटकावून यश संपादन केलं. तिला मिळालेल्या या यशाबद्दल मानसी आणि तिला मार्गदर्शन करणारे शिक्षक यांचं प्रशाला आणि संस्थेच्या वतीने अभिनंदन करण्यात आलं. याप्रसंगी केंद्रप्रमुख श्री अखडमल आणि राठोड तसेच प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक श्री कांबळे, पर्यवेक्षिका सौ लोखंडे, खेड तालुका विज्ञान मंडळाच्या अध्यक्षा सौ बेलोसे तसेच सर्व शाळांचे मुख्याध्यापक, विद्यार्थी आणि परीक्षक म्हणून श्री नायकल कोळेकर आणि श्री घाडगे यांनी काम पाहिलं. या स्पर्धेमध्ये एकूण वीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. कृत्रिम बुद्धिमत्ता, संभाव्यता आणि आव्हानं या विषयावर वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या विद्यार्थी विज्ञान मेळाव्यामध्ये श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल खेडच्या कुमारी मानसी नागेश दळवी हिनं प्रथम क्रमांक पटकावून यश संपादन केलं. या तिच्या यशाबद्दल सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, प्रशालेचे चेअरमन राजेशभाई बुटाला, मुख्याध्यापक भोळे सर, प्रभारी मुख्याध्यापक कांबळे सर, पर्यवेक्षिका लोखंडे यांनी तिचं अभिनंदन करून तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. खेड शहरात सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग असणाऱ्या लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. बुधवार दिनांक चोवीस जुलै रोजी शहरातील मुकादम हायस्कूल येथे विद्यार्थ्यांसाठी आरोग्य विषय लेक्चरचं आयोजन खेड लायन्स क्लब ऑफ सिटीचे माजी अध्यक्ष विक्रांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. जामगे येथील वृद्धाश्रमात संकष्टीचं औचित्य साधून प्रसाद म्हणून मोदकाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रम प्रसंगी क्लबचे अध्यक्ष सुरेश चिकडे, माजी अध्यक्ष रोहन विचारे, डॉक्टर विक्रांत पाटील, उपाध्यक्ष विनोद मोरे, सहसचिव संदीप मोरे, लायन महेंद्र शिरगावकर आदी सदस्य उपस्थित होते. खासदार संजय राऊत यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सीमावर्ती भागात गेले नाहीत, ते त्या खात्याचे मंत्री असताना देखील गेले नाहीत. आम्ही सीमा प्रश्नांवरती जेल भोगला आहे. सीमा प्रश्नावरती सरकारकडून लक्ष दिलं जात नसल्याचा आरोप त्यांनी आज पत्रकार परिषदेत केल्यानंतर शिवसेनेचे आमदार आणि पक्षप्रतोद भरत गोगावले यांनी संजय राऊत यांच्यावरती पलटवार केला आहे.
संजय राऊत यांना सकाळी उठून बोलल्याशिवाय रात्री झोप लागत नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मंत्री नसतानाच सीमा प्रश्नांसाठी त्या ठिकाणी गेले होते आणि त्यावेळी जवळपास बावीस दिवसांचा तुरुंगवास त्यांनी भोगला आहे. आम्ही सत्तेत आहोत म्हणून सीमा प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं असं होत नाही आणि होणार देखील नाही. जर एखादा वकील काही कारणास्तव बाजू मांडण्यासाठी हजर राहिला नसेल तर आम्ही सरकारनं याकडे दुर्लक्ष केलं असं होत नाही, असं प्रत्युत्तर गोगावले यांनी संजय राऊत यांना दिलं आहे.
संजय राऊत यांच्या बोलण्याकडे किती लक्ष द्यावं जनतेने हे ठरवायला पाहिजेलाच. त्याचं कारण ह्या संजय राऊतांना कल्पना असणं गरजेचं आहे की तुमच्या अगोदर स्वतः मुख्यमंत्री नव्हते त्यावेळेला तिकडे जाऊन अटक झाली होती आणि जवळजवळ बावीस दिवसाची ते जेलमध्ये होते. संजय राऊतांना ह्याची कल्पना आहे का नाही मला नाही माहिती, पण जनतेला चांगलं माहिती आहे की त्यावेळेला जे काय ठराविक मंडळी होते त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब होते. हे गेले होते ते परवा मध्ये जे आत्ता गेले होते संजय राऊत ते शायनिंग करायला गेले होते आणि स्वतः एकनाथ शिंदे साहेब गेले होते ते त्या तिथल्या सीमा भागाच्या प्रश्नासाठी गेले होते. आणि म्हणून करता जे काय संजय राऊत बोलतायत त्यांना ते तारतम्य नाही आहे आणि लोकं हल्ली कोण एवढी मनावरती त्यांचं घेत नाहीत. त्यांना माहिती आहे की रोज सकाळी त्यांना काय बोलल्याशिवाय संध्याकाळची झोप लागत नाही संजय राऊतांना, असं जनतेचं म्हणणं आहे. आणि म्हणून करता जनतेने कोणी तिकडे लक्ष देऊ नये. जे वकील गेलेत का नाही गेलेत, का नाही गेलेत, नसतील गेले तर ते ते आम्ही मुख्यमंत्र्यांना विचारायला सांगतो. एखाद्या वकिलाची जर का एखाद्या तारखेला अडचण असल्याने तो नाही जाऊ शकला म्हणून काय सारखंच नाही गेला अशातला भाग नाही आहे. आणि ज्या सुरक्षेच्या किंवा काय ह्या गोष्टी ह्या वेगळ्या आहेत. आज त्यासाठी असं नाही की आम्ही मुख्यमंत्री झालो म्हणून आम्ही तो विषय सोडला अशातला भाग नाही आहे. आणि सगळ्या महाराष्ट्रीय जनतेचं म्हणणं आहे की हा सीमा भागाचा प्रश्न सुटावा आणि त्या लोकांना महाराष्ट्रामध्ये समाविष्ट करून घ्यावं, हे सगळ्या जनतेच्या वतीने मुख्यमंत्र्यांचं पण मत आहे आणि ते आमचं पण मत आहे.
याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.